नमस्कार शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो आपल्याला पक्षी आणून आज चौदावा दिवस आहे बरं का, आणि आपण सातव्या दिवशी त्यांना लासोटा दिला होता. आता भरपूर ताईंनी दादांनी विचारलं लासोटा किती रुपयाचा झालता, तर तो लासोटा झालता फक्त आणि फक्त ऐंशी रुपयाचा. आणि आज चौदावा दिवस आहे. मी आता श्रीरामपूरमधून आहे ना ह्या पक्ष्यांसाठी गंभोरा घेऊन आलेलो आहे. ही पावडर आहे बघू शकता, आणि हे लिक्विड औषध आहे. सेम लासोट्यासारखंच असतं, गंभोरा आणि लासोटा सारखाच असतो, पण औषध वेगळी वेगळी असतात. जसं आपण लासोट्याला केलं ना तशीच ही पावडर ह्या लिक्विडमध्ये टाकायची आहे. आणि ह्या गंभोऱ्यासाठी आपल्याला आहे ना दीडशे रुपये खर्च आलेला आहे बरं का. तर चला गंभोरा कसा करायचा आहे ना मी तुम्हाला सविस्तर दाखवतो. आता सायंकाळचा टाईम झाला आहे, तर सगळ्या कशा जे बांबू बांधलेले आहेत ना त्याच्यावर जाऊन बसत आहेत कोंबड्या. आणि जो आपण गंभोरा करणार आहे ना त्याचं व्हॅक्सिनसुद्धा सेम तसंच आहे. पक्षी धरायचा, डाव्या किंवा उजव्या डोळ्यात आपल्याला एक थेंब टाकायचा आहे. हे बघा असं. आणि त्यानंतर काय करायचं, ही पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला अशी. एकदा ही पावडर मिक्स झाली आपल्याला ह्याच औषधामध्ये ही पावडर परत ओतून घ्यायची आहे. आणि आता असं झाकण लावून मस्त आता हे एकजीव करून घ्यायचं आहे औषध. असं चांगलं एक मिनिट तुम्ही याला मिक्स करून घ्या, म्हणजे औषध आणि ही जी पावडर आहे ती एकजीव होईल. शेतकरी बंधूंनो, आपले सर्व पक्षी झोपलेले आहेत, कारण की सायंकाळचे वाजले आहे सहा. आता मी एक पक्षी धरून आणलेला आहे. आता मी ह्या पक्ष्याच्या डोळ्यामध्ये तुम्हाला थेंब टाकून दाखवतो. असा एका हातामध्ये पक्षी धरायचा आहे आणि फक्त पक्षी असा कानोडा करायचा आहे, बघू शकता. हे बघा, आता ह्या पक्षाला मी लसीकरण केलं ना, हा पक्षी मी लगेच असा क्रेटमध्ये ठेवणार, म्हणजे डबल व्हॅक्सिनेशन कुठल्याही पक्षाला व्हायला नको. डोळ्यातून आपोआप जिरतं बरं का औषध, पक्षाच्या तोंडामध्ये आणि तोंडातून पोटात जात औषधी. आणि तुम्ही लसीकरण करताना एक थेंब सोडून दुसरा जरी थेंब पडला त्याला काही अडचण नाही येत, पण एकदा लसीकरण केल्याच्या नंतर चुकून तोच पक्षी आपल्याला हाताला यायला नको आणि त्याच्या डोळ्यात पडायला औषध नको. तर शेतकरी बंधूंनो, काल सायंकाळी सात वाजता आहे ना आपण संपूर्ण आपल्या पक्ष्यांना गंभोरा करून घेतलेला आहे आणि हेच पक्षी आपल्याला दुसऱ्या शेडमध्ये शिफ्ट करायचे आहे. तर बघू शकता ही तांदळाची साळ आहे. मी आता पक्षी सोडण्या अगोदर त्या शेडमध्ये ही तांदळाची साळ त्यांच्या खाली टाकून घेतो. आता ही साळ आपल्याला सगळीकडे अशी पांगून घ्यायची आहे बरं का. बघा ह्या पद्धतीने ह्या साड्या का बरं बांधल्या, आपला पक्षी मोठ्या कोंबड्यात जाऊ शकतो. दहा बाय वीसचं जे शेड आहे ना तेवढ्याला आपल्याला दोन गोण्या लागतील बरं का. आणि ह्या दोन गोण्या म्हणजे तीनशे ते चारशे रुपयाच्या गोण्या आहेत दोन.
अशा पद्धतीमध्ये आपण दोन गोण्या टाकून घेतलेल्या आहे आणि ह्या गोळाच्या साहाय्याने आपल्याला साळ, हे बघा एक दोन मिनिटाचं काम आहे. हे बघा अशी एकदम समप्रमाणामध्ये पांगवायची आहे बरं का चारी बाजूला. हे बघा अशी जेवढे आपल्या पक्ष्यांची क्वांटिटी असन, संख्या असन, त्या पद्धतीमध्ये आपल्याला साळ पांगवायची आहे. जमिनीपासून फक्त चार बोटाचा लेर द्यायचा आहे साळीचा. आणि ही साळ शेतकरी बंधूंनो अजिबात वल्ली होता कामा नये बरं का, पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये. ह्या साळीवर आहे ना ज्या कोंबड्या पाणी पितात ते भांड्याचं पाणी याच्यावर पडलं नाही पाहिजे, तेव्हा आपल्याला ही साळ भरपूर दिवस टिकते बरं का. साळीचा भरपूर असा वापर केलेला आहे मी आज. आणि आपले पक्षी या गवणीत बसतील त्याच्यामुळे याच्यात टाकून घेतो आणि भविष्यात कोंबड्या किंवा पक्षी अंडे येतीलच ना, भरपूर कोंबड्या अशा या गव्हाणीमध्ये अंडे देणारच. आता कमीत कमी शेतकरी बंधूंनो दोन महिने काय आपल्याला काळजी नाही बरं का या साळीची. खूपच छान वाटतंय बरं का ह्या शेडमध्ये आणि भरपूर करमत आहे, कारण की इतकं काय स्वच्छ आणि सुंदर शेड झालंय ना आपलं. आता आपले पक्षी भरपूर असे मजा करतील या शेडमध्ये, कारण की आपण त्यांना स्वच्छ जागा केलेली आहे. दोन दिवसाला, तीन दिवसाला किंवा दररोज तुम्ही असे भांडे स्वच्छ करत जा बरं का. या भांड्याला सुद्धा अशी वरती सेटिंग आहे. आता हे दोन भांडे आहेत आपले, हे बघा हे असे चार भांडे हवेत बरं का शंभर पक्ष्यांसाठी. आणि आपल्याला हे असं पॅक बसवून घ्यायचं आहे खालतून. आता हे दोन भांडे झाले आपले तयार. एक महिना आपल्याला स्टार्टर द्यायचा आहे. आता एक गोणी संपलेली आहे, परत एक गोणी स्टार्टर द्यायचा आहे आणि एक महिन्याच्या नंतर आपल्याला फिनिशर हे चालू करायचं आहे. तर हे भांडे भरून घेतो मी. जेव्हा पक्षी छोटा असतो ना, हे भांडं आपल्याला दोन पद्धतीमध्ये ठेवता येतं. पंधरा दिवसाचं पक्षी असल्यावर असं, एक महिना झाला की असं, ह्या पद्धतीने. सुरुवातीला हे स्टँड पक्षी छोटे होते तेव्हा मी असं ठेवलं होतं. आता पक्षी मोठे झाले आहेत ना, आपल्याला हे स्टँड असं ठेवायचं आहे. आता खूप छान असं वाटतंय शेडमध्ये. तर चला मस्त आपण पिल्ले सोडून घेऊया शेडमध्ये. आणि मी पक्षी कसे सोडत आहे ना, खाद्याचे भांडे, पाणी पिण्याचे भांडे आपण साईडला ठेवून घेतलेले आहेत. तर आता चला लागू कामाला. तर आपल्याला आहे ना एक एक पक्षी करून नाही शेडमध्ये सोडायचा. हे बघा ह्या पद्धतीने, अशा पद्धतीने पत्रा सरकत असताना पक्ष्यांच्या पायाला अजिबात जखमा व्हायला नको, ही काळजी घ्यायची. चला तर बघू शकता तर बघू शकता मी पत्रा असा ओढून या दरवाजात आणून ठेवलेला आहे. आता मी थोडे थोडे पक्षी हाकलतो तिकडून. चला आता तुम्हाला नवीन जागेत जायचंय मस्त शेडमध्ये. चला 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 चला, सावकाश. भीत आहे तिकडे जाण्यासाठी. एकदम सावकाश असे पक्षी आपल्याला घ्यायचे बरं का त्या साईडला. तर चला शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपण शंभर पक्षी हे नव्या शेडमध्ये टाकून घेतलेले आहेत बरं का, म्हणजे सोडलेले आहेत. तर बघू शकता पक्षी कसे असे सुंदर उकरत आहे खाली साळीमध्ये आणि पक्षाचे वजन आणि पक्षाची हाईट आणि पक्षी किती दमदार आहे ते तो पण बघू शकता. हे बघा, आणि तुमच्या लक्षामध्येच आला असेल तेरा दिवसाचा पक्षी कसा बनवलेला आहे आपण. हे बघा, अशा पद्धतीमध्ये पक्ष्यांना शेड बनवलेला आहे. हे बघा असं. तर चला शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका बरं का. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तर चला अशाच एका नवीन माहितीमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.